तर बघा इथं आम्ही उन्हात तानाच्या भाकरी करत बसलोय, ताई बघत बसल्यात नुसता. का हो?
बघत नाही बसली, तुम्हाला बास करा म्हणते, ऊन आलं या.
उब लागते मारण्याची.
त्याच्यामुळेच बास करा म्हणते या. वर वर तुम्ही पीठच मारतायत, मगाशीपासून सांगते बास करा, ऊन लागतंय म्हणून.
पीठ मागाचच आहे, पीठ मळलंच ना आणखी.
मग बास करा आता तेवढीच करून. तिला लागतंय वरनं त्याच्या जळ्या लागत्यात, गरम होत या.
ऊन आलंय. हा तिला पण उलताना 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 मग मी भाकरीला बघते. तर बघा इथं उन्हात तानाच्या भाकरी करतोय. चिकन पण शिजलं इथं आणि प्रियंका ताई टाकतात आतमध्ये.
फोडणीला टाकलं.
टाकलं का प्रियंका ताईंनी फोडणीला भाजी टाकली आतमध्ये. तर लेकरं इथे सगळे आतमध्ये त्या घरामध्ये बसल्यात, पिवड्या इथे तिथंच आहेत. आपण बघा इकडं पत्र आणलाय सावली करण्यासाठी. इथं भाकरी करत होतो चुलीवर म्हणून. तर आता भाकरी बासच केल्या होत्या, घरात चाललं होतं तोवर आपण पत्र आणला. आणा
अयो
हळू. आणि मी बघा कपडे धुवून टाकले सगळे आणि सगळे तिकडे खेळत बसल्यात आपापल्या कामात आहेत सगळे.
तिथं भाकरी कर बरं.
तिथं आत कोण नाही बाई,
पुरे त्या पाण्यात खेळते.
दोघी बी.
हा.
अहो दुर्गाला काढा किती, दुर्गा आजारी की.
ते पोरांनी कपडे बदलले वाटतं, हे बी खेळत वाटतं.
पूजा आता सावली आली मळू ह्याच्यात मळू
काय
केले का?
हेच करू भाकरी.
भाकरी ना चालतंय मग, हिथनं ही लाकूड लावते.
सावली आले. तुला सावली आली त्यांना.
परत चालू केलं भाकरी करायचं का तर आपण सावली केली म्हणून.
सावली आणली.
आता मग एवढं सरपण उडाल्यावर परत सरपण बघावं लागून कुठं तर.
परत बंद करायला, परत अजून सरपण आणून चालू करायच्या.
ऊन लागतंय लय, टकुऱ्या ऊन आलंय लय. तर आता आम्ही सगळी चाललोय जत्रेमध्ये आणि काय काय घेतात कोण माहित नाही मला. तर सगळे आहेत बघा इकडं पुढं. आणि पेड्याला घेतली ताईने, ज्योती ताईने, भाऊ आणि सागर मागच आहेत. तर चला आता आम्ही निघालोय जत्रेसाठी. तुम्ही कॅमेरा घेऊन हायच का इथं?
हाय हाय.
हाय हाय. अहो राहिली कशी पण ती. तर कृष्णाला घ्यायचाय बूट घालायला, बसत नाही बूट म्हणतोय,
पांडुरंग वाघमारे.
बसत नाही ना. ओ मोठा घ्या की. तर आता घेतलाय कृष्णाला दुसरा बूट घालायला.
ते मग ते घेतला एक. काय बोलताय, बोला की तुम्ही. 120 ला.
ओ बघा ना,
ऐका ना, ऐका ना, होय. सगळे घरचे.
हा व्यवस्थित लावले रेट, पैसे काळजी नका करू.
आणि काय घेतात चपला? आता कृष्णाला इमर्जन्सी होतं म्हणून त्याला बघायला आलोय.
मला सुद्धा नव्हती म्हणून आलोय. माझी ह्याच्याकडनं तुटली, मला चप्पलच नव्हती. माझी माझ्याकडून तुटली, चप्पलच नव्हती.
दोन ना.
घ्या घ्या चप्पल घ्या.
या लवकर, कस्टमर थांबले.
होय होय होय.
या का साईडला.
घ्या की जवळच्या जवळ आहे तो. बघा, आम्ही आणखीन काही सध्या घेतलं नाही, फक्त ताईंनी स्टार्टिंगला चपलेची खरेदी केली आणि नुसता मोकार फिरवत्यात.
करावी लागली ग, करावी लागली.
मोकार फिरवताय तुम्ही मला.
तुझ्यामुळे करावी लागली,
का हो? मी ताईंची सकाळी चप्पल तोडली,
त्याच्यामुळे करावी लागली.
पण चप्पल तोडल्यामुळे नवीन मिळाली का नाही ताई चप्पल तुम्हाला?
एकाला नाही, सगळ्यांनाच भेटली. सगळ्यांनीच घेतली.
सगळ्यांनीच तुम्ही पण घेतले
कृष्णाने घेतली. कृष्णाने, राधिकाने, ओमदाने, ओमदाने नाही, दुर्गाने, मी.
नाही? नुसतं मागे यांच्या चालत राहायचं. होय ताई, नुसतं तुमच्या मागे आम्ही चालत राहतो. कुठल्या कडाला जायचंय?
जिथवर हाय तिथवर.
चला, जिथपर आहे तिथपर जायचंय आपल्याला आता.
गावातलं घर.
गावातलं घर दादा येतात बघा इथं आपल्या.
माझ्या काय का झालं ग?
तर इतक्या जवळ उभं असून बघितलं नाही.
तूच बघ, तू घर बघ ती.
काय घेतात काय माहिती आता. तर चला, मी पण आता काहीतरी खरेदी करते. आणखी मी काहीच घेतलं नाही. नुसतं यांच्या दोघी मायलेकींच्या माग
आधी बघायचं, देखरेख करायची, मग जाता जाता घ्यायचं.
शिकते यांच्या. तुम्ही आमचा व्हिडिओ बघता का? Thank you बर का आमच्या व्हिडिओ बद्दल बघितल्याबद्दल. कडला आलं ताई,
चला मग माग.
पुढची कड बघून ये एकदा. चला, कडाला आणलं पर ताईंनी मला. आता गावाच्या बाहेर जायचं का?
तिकडं आपल्याला हुडकत असते आणि सगळी.
नाही, तुमच्या माग आले म्हणून सांगणार मी. कोणाला यायचंय?
सगळ्यांना यायचंय.
सगळ्यांना यायचंय ह्यांना. बोला आता मग काय बोलता? चार चार शब्द. काय नाही, यात्रेला आलो खरेदी केली.
काय बोलू आता, यात्रेला आलो.
बरे, बाय बाय, जावा घरी, आम्ही पण जातो. कुठं हरवला होता मग?
हरवलेली तिकडं.
कुठं
तिकडं हरवलेली.
कुठं हरवला तरी घरी जाताय जागा, घर जवळ आहे आपल्या इथनं.
रस्ता आहे घराला.
लांब होते की शॉपिंग नाही झाली आणखी.
शॉपिंग
नुसतं बघताय, घेत काय नाही तुम्ही बघा.
ही बाहेर घ्यायचं काय? चल चल.
नको, चला पुढं बघून चला.
दुसरं बाळ सापडलं, तिसरं बाळ सापडलं.
बाळ
बघून 15 वेळा घेतलं का?
काय चेष्टा लावली.
अहो नाही सांगितलं तर म्हणलं एक बाळ सापडलं.
चौथं बाळ सापडलं. का तिकडं पाचवं बाळ आहे.
टोपीवाला बा.
इकडं पाचवं बाळ आहे का? तिकडं गप्पा मारते का? सहावं बाळ सापडलं, सातवं बाळ पण सापडलं का?
कुठंच नाही, जागेवरच आहे सगळे.
हो का? आठवं बाळ, हो का? आठवं बाळ. माझी घ्यायची का असं आधी?
तर ताई घेतात तिकडं कानातली, ह्यांना विचारतात कुठलं घ्यायचंय ताई,
काय घेऊ का?
कुठलं घ्यायचंय ताई? घ्या.
ही केवढ्याला आहे?
ते केवढा 30ला म्हणले की कुठल्या घ्या, 30ला ये 50ला असं करतात का?
घ्या मग दोन्ही काढा.
हा व्हिडिओ बनवतात
चांगलं आहे लांब कसं ड्रेसवर
काय घेतात? कानातलं घ्यावं म्हणलं शूटिंगला.
काय चांगले ना? अरे उलट झालं असं.
होय,
काय असं इथं इथं इकडून इकडून दाखव.
माझ्यावर ट्राय हाणते का?
आ, तूच बघत भारी आहे ना?
लय भारी दिसत.
ह्यांची जंगड पकड बघ शूटिंग घ्यायला.
चांगलं आहे ना?
तर शॉपिंग झाली बघा, आता आम्ही आलोय खायला घ्यायला इथं. तर इथं घ्यायचं खायला, आता काय काय घेतलंय बघू. तर इथं रेवड्या या सेव.
मामी 200 काय?
तर बघा आम्ही घरी जाऊन परत आलो जत्रेमध्ये, का तर एक टिकल्याचं पाकिट घेतलंय आणि पाळण्यामध्ये आणखीन आम्हाला बसायचंय. तर बघा ही माझं दीर आहे इथं. का तर आम्ही एका वर्गातच होतो शाळेला इथं पोपळजला. दीर भाऊजाई कुठल्या अँगलला आम्ही वाटतोय का दीर भाऊजाई?
दीर भाऊजाई एकाच वर्गात. पप्पा भेटला बघा इथं.
तर आता इथं या भाजी पण नसते आणि मी पण नसते इथं.
चला आता पाण्यात बसू बघा तिथं.
चला पाण्यात बसायला.
दीर भाऊजाई.
कसं?
बाजूला ते पूजाला काय येड लागले.
हा नाही वायायला लागलं ताई.
मी आता इथं झोपणार आहे.
कुठं? हा नको, घरी जाऊन झोपा.
कोणाला देते?
ते ताईंला दे. एक मीडियम
वा.
मीडियम लय तिखट नको, लय गोड नको.
हो, तिकटच नाही काय काय.
नाही होय.
तर बघा आम्ही परत घरी येऊन परत गेलो, म्हणलं पाण्यात बसावं ह्यांना घेऊन. तर ह्यांनी पण आलो होता आणि चप्पल पण घेतली मी. म्हणजे हा सुट्टीच्या पायात आहे ना अशी चप्पल मी घेतली, मला लय आवडली. पण तिकडं चप्पल घ्यायला तर जास्त तिकडं तोपर्यंत पाळणा सगळा खोलून ठेवला, तर सगळा सुटीचा मूड गेला. कुचमून बसल्या होत्या म्हणून ह्यांना घेऊन गेली होती परत. बोला आता चार शब्द.
काय नाही, मला ना उलट चलून चलून आहे ना म्हणलं महाग जर पडली तर यांचं बोलणं व्हायचं, मी पडायची. त्याच्यामुळे आपलं असं फिराव असं बघा दिसताय तुम्ही बोला.
नाही नाही तुम्ही पडणार कसं. तर चला आता घरी जाऊन आम्हाला करायचंय स्वयंपाक.
चाललोय आता घरी. हा हा
हा
स्वयंपाकामध्ये
ही काय भाकरी करणार आहेत आता ताई?
हा आम्ही चाललो ना भाकरी करायला. तू नेलं आम्हाला पाळण्यात बसायचं पाळण्यात बसायचं म्हणून.
हा रुसून बसला होता की तुम्ही.
आणि कुठं बसवलं तुम्ही?
<laughs> कुठं बसवलं तेव्हा पाळणंच खोललं आणि तिकडून बसवायचंय.
तर इकडं ताई बसल्यात भाकरी करायला आता शेगडीवर, आणि पाऊस पण यायला लागलाय बघा बाहेर एकदम थोडा टिपका टिपका. तर सुट्टी काढायला लागल्यात कपडे आणि प्रियंका ताई बनवायला लागल्यात आतमध्ये भाजी चिकनची. तर आत्यांनी सांगितलं 15-16 भाकरी करायला.
दादा बसलाय तिकडं जेवायला आता. होय ताई, 15-16 भाकरी करायला सांगितल्या.
मला 15-16.
पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला, पाऊस. ही काय बाहेर ओलं झालं सगळं. तर बघा सगळे आतमध्ये चालल्यात आता. पाऊस आला, पाऊस. तर पिहूला घेतलंय आत्यांनी आणि जत्रा पण नेमकी आता संपली. आजाव दमानी जा, पाऊस आला बघलाय मोठा. तर कृष्ण भिजतोय पावसात, कार भिजतोय. आज चला, चप्पल की तुझी नवी आत. यो सगळे आतमध्ये बसलेत.
ए पिलू, इकडे.
गुडीशेव. आता मी आले घरी पीठ न्यायला. हो ताई, किती मोठी भाकर केली आहो तुम्ही, पर त्या तव्याच्या बाहेर.
अगं झाली मोठी, तेवढी करते ते तवाच्या बाहेरच गेली.
तुमचा घसालाच ही झालंय हो.
होय अगं, काल ते पिले ना त्याच्यामुळे.
आता आता जरा अलीकडे ही व्हायला लागलाय. कसली मोठी भाकर केली ताईंनी, एकदम तवा
एका भाकरीत माणूस आउट.
धरा आता. अयो. ऐशा बघा तव्याच्या बाहेर आली का?
येऊ दे, असू दे.
हो बघा,
पाणी घे ग बाळा.
इथं ताईंनी केलेली भाकर फुगली. ताई फुगला?
फुगले की. कोण नक्की भाकर का मी?
आहो भाकर फुगली असं म्हणायचं होतं.
पोरगे हात घालते पसारा आवरला, मसाल्याचं काढलं आणि मोठा शिजत आला चिकन.
अरे देवा, आलं का?
आमच्या भाकरी पण झाल्या.
ओके,
तरी ते उरकना काम करत करत ती टाकलं शिजायला.
ए भाकर करपाय लागली की अगं चांगली झालेली, तू लक्ष दे की.
देते देते. नाही करपलेले मस्तपैकी भाजली किंवा ताई. इकडे बघा आता भाकरी करता करता लाईटच गेली. आमच्या भाकरी राहिल्यात, 4 भाकरी राहिल्या करायच्या, तोपर्यंत लाईट गेली. तर कधी ती कोणास ठाऊक लाईट. तर प्रियंका ताई पण भाजी तिकडे बनवत होत्या, मिक्सर चालू केला की लाईट गेली. हे चको चको लाईट कधी यायची? येईन का?